नमस्कार, मी Tushar Deshmukh. मित्रांनो, या online Tushar Deshmukh official YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनस्वी स्वागत. आपण काल महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण विभागातर्फे दुसरी कन्व्हर्टेड अर्थातच रूपांतरित यादी प्रकाशित झाली. यामध्ये अनेक बांधवांना नियुक्ती मिळून अखेर त्यांच्या प्रतीक्षेला पूर्णविराम मिळाला. तर त्याबद्दल त्या सर्वांचे, सर्व बंधूंचे व भगिनींचे खूप खूप मनस्वी अभिनंदन व पुढील शिक्षणासारख्या पवित्र कार्यात काम करण्यास संधी मिळाली व उद्यांच्या पिढ्या विद्यार्थी घडविण्याचे पवित्र कार्य त्यांच्या हातून घडो ह्यासाठी पुन्हा एकदा सदिच्छा. तर आपण उर्वरित मुलाखतीसह पदभरती विथ इंटरव्ह्यू आणि सोबतच दहा टक्के पदकपात, रिक्त अपात्र, गैरहजर ह्यासाठी मागील पंधरा दिवसापासून राज्यातील पावसाळी अधिवेशन लक्षात घेता विधिमंडळाचे दोन्ही सभागृहाचे सदस्य अनुक्रमे विधानसभा व विधान परिषद व नुकतेच लोकसभा निवडणुकीत न नवनिर्वाचित झालेले खासदार यांच्याकडे पाठपुरावा करून माननीय शिक्षणमंत्री व मुख्यमंत्री या दोघांनाही निवडणूक विधानसभा निवडणूक कालावधीच्या पूर्वीच आपण युद्धपातळीवर शिक्षक भरती पूर्ण करणे व राज्यातील बेरोजगार तरुणांना आता कुठल्याही प्र प्रकारची प्रतीक्षा करावी लागू नये व सोबतच राज्यातील अनेक हजारो शाळेवरील लाखो शिक्ष विद्यार्थ्यांना परिपूर्ण शिक्षक देण्यासाठी आपण या कामी येत्या पावसाळी अधिवेशनात हा मुद्दा लावून धरावा अशी मागणी केली. ह्याबाबत तब्बल जवळपास ऐंशी आमदार व दहा खासदार अशा प्रकारे आत्तापर्यंत या निवेदनाचा हा पाठपुरावा आपण आपल्यासमोर मी इतिवृत्तांत सांगत आहे. तर ह्याबाबत ही मोहीम अशीच निरंतर चालू राहणार आहे. सोबतच नुकतेच अनेक दिवसापासून वेळोवेळी मागणी करणारे अनेक बांधवांचे कॉल आले, तर या मुलाखतीसह पदभरती विथ इंटरव्ह्यू या प्रतीक्षेत असलेल्या बांधवांसाठी या व्यापक स्वरूपाचा पाठपुरावा व सोबतच अजून काही वेगळ्या स्वरूपाचा पाठपुरावा लक्षवेधी करता येईल का ह्यासाठी आपण रात्री आज टेलिग्राम चॅनलवरती एक मीटिंग आयोजित केली आहे. त्यामध्ये आपण आपल्या अभिप्राय, सूचना, प्रतिक्रिया नक्की कळवा. म्हणजे अनेकांचे अभिप्राय, आप आपली मते नक्कीच कदाचित महत्त्वपूर्ण असू शकतात. त्यामुळे यावर चर्चासत्र आयोजित केले. त्यामध्ये आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदवा. आणि दुसरी बाब म्हणजे सध्या महत्त्वपूर्ण की रा आपली प्रशासनासोबत झालेल्या चर्चेनुसार सव्वीस जुलैपर्यंत प्रशासन कुठल्याही परिस्थितीत ती यादी लावण्यासाठी प्रयत्नशील आहे. आणि सोबतच दुसरी बाब म्हणजे मुंबई कोकण अनुक्रमे पदवीधर आणि शिक्षक व नाशिक शिक्षक अशा जवळपास चार मतदारसंघामध्ये विधान परिषदेच्या जागांसाठी निवडणूक होत आहे. त्यामुळे त्या आचारसंहिता कालावधीमध्ये संबंधित प्रक्रियेसाठी परवानगी मिळाली नाही तर पर परवानगीसाठी प्रयत्नशील आहेतच. सोबतच दुसरी बाब म्हणजे येत्या पाच जुलैपासून ही आचारसंहिता संपणार आहे, तर पाचच्या पुढेही प्रशासन अनुकूलच आहे. तर त्यामुळे आपण ह्याबाबत अजूनही आपल्याकडून आग्रही पाठपुरावा राहिल्यास दोन्ही बाजूने एक भक्कम स्वरूपाचा हा लढा होईल. त्यामुळे नक्कीच या यादी आपल्याला लवकरात लवकर लावून घेऊन आपल्या बांधवांना न्याय मिळवून देता येईल. यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रयत्न करणे महत्त्वपूर्ण असणार आहे. तर त्यासंबंधी आपण सर्वांनी रात्री नऊ वाजता भेटूया. चला तर मग धन्यवाद. Thank you. Jai Jijau, Jai Shivray, Jai Bhim.